मित्रांनो, पूर्वी युरोपमध्ये संख्या लेखन करण्यासाठी कॅपिटल रोमन अक्षरांचा वापर केला जात होता. आणि ही रोमन अक्षर तुम्हाला कुठे सापडतील, रोमन संख्या कुठे सापडतील, रोमन अक्षराच्या रूपामध्ये संख्या कुठे सापडतील? तर आपले एक उदाहरण म्हणजे आपलं एखादं घड्याळ जे भिंतीवर लावलं जातं ते घड्याळ. आता त्याच्यामध्ये या संख्या लेखनामध्ये एक या संख्येसाठी आय हे कॅपिटल अक्षर वापरलं जात होतं. त्याच्यानंतर 5 या संख्येसाठी व्ही हे अक्षर वापरलं जात होतं. तर 10 या संख्येसाठी एक्स हे अक्षर वापरलं जातं, एक्स. आता हे वजा चिन्ह नाही, पण बरोबर करूया आपण. हा, म्हणजे 1 साठी आय, 5 साठी व्ही, 10 साठी एक्स ही अक्षर वापरली जात होती. आणि त्याच्यामध्ये या संख्या लेखन पद्धतीमध्ये 0 या अक्षरासाठी, सॉरी 0 या संख्येसाठी कोणतं अक्षरच नव्हतं. म्हणजे 1 साठी I, V साठी सॉरी 5 साठी व्ही, 10 साठी एक्स हे अक्षर वापरले जात होते. आणि त्याच्यामधल्या त्या रोमन संख्या लिपीमध्ये स्थानानुसार त्याची किंमत बदलत नव्हती, तर ती बेरीज करून त्याची किंमत काढावी लागत होती. ही रोमन संख्या चिन्ह लिहिण्यासाठी काही नियम तयार केले आणि त्या नियमानुसारच ही संख्या लेखन केलं जात होतं. आधी ते संख्या लेखन कसं केलं जात होतं, कशा नियमानुसार केलं जात होतं, हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.